लढून विजय केला असं सामान्यातलं नेतृत्व आदरणीय देवडा साहेब, राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि विद्यमान खासदार अशोकराव चव्हाण साहेब, संघटन मंत्री संजय भाऊ कोडगे, डॉक्टर महादेवरावजी किन्हाळकर साहेब, अमरभाऊ राजूरकर, सुभाषरावजी साबणे, संतोकरावजी हंबर्डे, आपल्या प्रदेशाचे उपाध्यक्ष आणि नांदेडचे प्रभारी माजी आमदार घुगे साहेब, दिलीप भाऊ कंदकुर्ते, ॲडव्होकेट किशोरजी देशमुख, व्यंकटराव पाटील गोजेगावकर, चैतन्य बापू देशमुख, प्रदेशाचे सचिव आणि आपले समन्वयक देवदास भाऊ राठोड, यांच्याकडे संचालनाची जबाबदारी आहे ते डॉक्टर माधवरावजी उत्तेकर, प्रणिताताई देवरे, पूनमताई पवार, श्रद्धाताई चव्हाण, मंचावर उपस्थित सर्व मान्यवर नेते, उपस्थित सर्व बूथ प्रमुख बंधू आणि भगिनी. तर आता मी या ठिकाणी काही अधिक बोलण्यासारखं काही नाही आहे आणि आपल्या सर्वांना देवडाजींचं मार्गदर्शन ऐकायचं आहे, त्यामुळे त्यांच्या आणि तुमच्यामध्ये अधिकचा वेळ उभा राहणार नाही. तर ये बात सही है देवड़ा जी, ये बात सही है कि जिस दिन राज्यसभा की लिस्ट आई, नाम घोषित हुए, उसी दिन सुबह देवदास भाऊ राठौड़, डॉक्टर और हम तीनों बावनकुले साहब के घर में बैठे। शायद वो पार्टी के अध्यक्ष, उनको पता भी होगा, मगर हमको ये लग रहा था कि 3 सीट मिल रही है और उसमें से 2 नांदेड़ को कैसे मिलेगी। और यही डिस्कस करते हम बैठे और मैं इसको मिलके मंत्रालय में कुछ काम के लिए गया और मंत्रालय के गेट में जब लिस्ट मिली तो इलेक्ट्रॉनिक मीडिया वाले ने मुझे घेर लिया. एक कार्यकर्ता को अशोकराव जी चौहान साहब को देने वाले थे, वो तो सभी चर्चा ही थी, पर एक कार्यकर्ता को इतने बड़े पद पर बिठाना ये सिर्फ भारतीय जनता पार्टी कर सकती है और कोई नहीं कर सकता. डॉक्टर गोपछड़े जी कितने अध्यक्ष के साथ काम किया है मुझे पता नहीं. प्रदेश में हर पोस्ट पे
भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे.
माझ्याच वेळेस लाईट जाणं हा देखील प्रतापच आहे. आणि एका सर्वसामान्य कार्यकर्त्याला राज्यसभेवर घेतलं. मी आता देवराजींचा परिचय करून घेत होतो. एवढ्या मोठ्या पदावर गेल्यावरही एवढं सर्वसाधारण वागणारा कार्यकर्ता, मला असं वाटलं की एक दोन वेळेस निवडून आले असते, मला काही त्याची पूर्वकल्पना नव्हती. आणि मी आता त्यांना विचारलं की चर्चा करताना त्यांनी सांगितलं की मी 8 वेळाच निवडणूक लढवली. आता महाराष्ट्रामध्ये 8 वेळेस निवडून आलेले दोनच आमदार आहेत. एवढा सिनियर नेता या निमित्तानं नांदेडला आपल्यासाठी आपल्या सर्वांना मार्गदर्शन करणार आला. दिलीप कंदकुर्ते ने उल्लेख केला कि ये गोष्ट खरी है, इसके पहले का इलेक्शन मैं और चौहान साहब ने आमने सामने लड़ा है और आज हम दोनों एक ही पार्टी में काम कर रहे हैं. तो ये दोनों की ताकत जरूर नांदेड़ जिला को भाजपमय बनाने के सिवाय और भी जिले में इसका उनका असर हो सकता है.
मी मनापासून नांदेड जिल्ह्यामध्ये देवडा साहेबांचं स्वागत करतो आणि आपलं बूथवरचं काम करण्याच्या संदर्भात ज्या ज्या काही सूचना दिल्या, बोपचडे साहेबांनी उल्लेख केला की आपलं आपलं स्वतःचं बूथ बघितलं पाहिजे, त्या सगळ्या त्यांनी बोललेल्या गोष्टीवर परत न बोलता आपल्या सर्वांचंही मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. थांबतो. जय हिंद, Jai Maharashtra.